दृष्टीहीन लोकांची दि, ही हो। वारी आहे दिव्यांगजनांची ही वारी आहे हवामान भारताच्या इतिहासामध्ये बघितलेलं आहे की आतापर्यंत कुठेही अशी नोंद नाहीये हो परस्थान दिव्यांग लोकांची वारी कुठेतरी गेलेली आहे पंढरपुरात गेलेली आहे हो म्हणून ही भारतातील ही पहिलीच अशी दिव्यांग संघाची वारी आहे यवतमाळून पंढरपूर पाचशे पंचवीस किलोमीटरचा हा रोड आहे रोज आम्ही वीस ते पंचवीस मीटर आम्ही किलोमीटर आम्ही जात असतो सकाळी चार वाजता आम्ही निघतो आणि संध्याकाळी पोहोचतो आता सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला या पावसाळ्यात जातात हो आणि मग आम्ही दिव्यांग संघ जरी असलो आम्ही अंध जरी असलो तर आम्ही का विठुरायाला विठुरायाच्या दर्शनाला जाऊन विठुराय जरी आम्ही जरी त्याला पोहू शकत नसलो तरी तुबा आम्हाला बघतोय म्हणून आम्ही सुद्धा त्याच्या दर्शनाला आमची सुद्धा जाण्याची इच्छा आहे म्हणून आम्ही कालपासून पासून यवतमाळते पंढरपूर पालखी वैष्णव तुझे रौ. रौ। रौ। रौ, रौ, रौ। तुझे रूप धा जीवा तुझी आस दादा घरी सरी बाप सारा जगाचा